कारवाई होती, कुठून सुरुवात झाली या कारवाईला आणि आतापर्यंत कशी कशी आपण कारवाई केली?
दिनांक बारा मेला आपली जी शहराचे आरोग्य विभाग आहे डॉक्टर मंडलेचा यांच्या नेतृत्वात देवगिरी हाईट्स मल्हार चौक येथे राहणारी सविता खरात सविता थोरात हिच्या घरी डॉक्टर मंडलेश यांच्या टीमने छापा मारला. सतरा ठिकाणी त्यांना गर्भलिंग निदान करायचं टॅब, प्रोब आणि जेलचा डबा मिळून आला. तसंच एक तिथं जे गर्भलिंग निदान करायला एक कपल आलं आलं होतं, त्यातलं धर्मराज नाटकर आणि त्याची म बायको हे तिथं आले होती. त्याच्याबरोबर त्यां जे त्याला घेऊन आले होते तिथं तो कृष्णा नाटकर हा त्यांना तिथं घेऊन आला होता. मीनवाईल टीमनी छापा मारला आणि सगळ्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मग गुन्ह्याच्या तपासादरम्यान चौदा तारखेला आपण सतीश टेहरे हा एजंट रूपी काम करणाऱ्या माणसाला अटक केलेली. मग स सतीश टेहरेकडे ज्यावेळी आपण सखोल चौकशी केली त्यावेळी त्यांनी सांगितले बाबा एक अनिता सतीश काळे नावाची महिला आहे, हिने सविता किंवा तिची मुलगी साक्षी यांच्याकडे पहिली गर्भ निदान गर्भलिंग निदान चाचणी केलेली आणि नंतर तिने मेमध्येच डॉक्टर रोशन ढाकरे याचा सिल्लोडला दवाखाना या ठिकाणी स्त्री हॉस्पिटल या ठिकाणी जाऊन गर्भपात केलेला आहे, अशी आपल्याला माहिती मिळाली. त्यावरून आपण दोन टीम केल्या, प्लस जे आपल्या सी एच एस आहेत त्यांना माहिती कळवली. त्यांची टीम डॉक्टर डोंगळीकर आणि डॉक्टर खंदारे हे यांना सोबत घेतलं. एक टीम आपली सिल्लोड सिल्लोडला गेली, दुसरी टीम आपल्या शहरात होती. शहराची टीम होती त्यांनी संदीप काळे ह्या इस्माला अटक ताब्यात घेतलं. प्लस दुसरी टीम आपण माझ्या स्वतःच आम्ही सिल्लोडला गेलो होतो. सिल्लोडला गेलो पहिल्यांदा स्त्री हॉस्पिटल होतं, त्यांनी त्या हॉस्पिटल सगळे बोर्डवर काढले होते. शोधात थोडा त्रास झाला, त्याला शोधला. मग त्याच्याकडे चौकशी करत असताना त्याचे कंपाऊंडर होते गोपाल कळंत्रे यांनी अशी मग आपल्याला माहिती दिली की एक पंधरा दिवसापूर्वी इथं अनिता काळे या महिलेचा गर्भपात झालेला आहे, केलेला आहे आणि तिचा गर्भ हा तिथला दुसरा कंपाऊंडर आहे नारायण पंडित याने मोडा इथल्या शिवारात पुरून ठेवलेला आहे. ही माहिती मिळाल्यावरून त्याचवेळी जी आपली शहरात टीम होती त्यांनी संदीप काळेला ताब्यात घेतला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पण तेच सांगितलं की बुवा मी पहिल्यांदा साक्षी थोरात यांच्याकडे मी देवगिरी हाईट्सचा गर्भलिंग केलेलं आहे आणि नंतर आम्ही सिल्लोडला जाऊन गर्भपात केलेला आहे डॉक्टर रोशन ठाकरे यांच्याकडे. माहिती जुळली, त्याप्रमाणे आपण गेलो, चौकशी केली तर त्यांची पद्धत अशी होती की हा जो गोपाल आणि नारायण आहे हे जे कपल गर्भ गर्भपात करायला येतील त्यामध्ये महिलेला ते बाईकवर घेऊन हॉस्पिटलला यायचे आणि पुरुषाला ते मागच ठेवायचे, जेणेकरून त्यांची माहिती कोणाला मिळू नये म्हणून. महिलेचा गर्भपात करायचे आणि परत नेऊन सोडायचे, अशी त्यांची मोडस ऑपरेंडी होती. त्याप्रमाणे आपण त्यांना ताब्यात घेतलं. त्यात गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही बाईक्स आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. नंतर मग माननीय तहसीलदारांना पत्र दिलं आणि प्लस डॉक्टर्स टीम होती, डॉक्टर डोंगलीकर आणि डॉक्टर खंदारे यांच्यामध्ये आपण दोन्ही तिन्ही आरोपींना घेऊन मोड्याच्या शिवारात गेलो. तिथं रात्री रात्रीची वेळ होती तरी पण आपण ते उकरून बघितलं. त्या अर्भकाचे ट्रेसेस आपल्या इथे मिळून आलेले आहेत. ज्या पॅडमध्ये त्या अर्भक गुंडाळून ते टाकलं होतं ते पॅड त्याला लागले ट्रेसेस, ते पण सगळं आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्यांना आपण इकडे आलो. साधारणतः आपल्याला वीस तारखेपर्यंत पी सी आर मिळालेला आहे.
आतापर्यंत एकूण या संपूर्ण प्रकरणात किती आरोपी अरेस्ट आपण केले?
आतापर्यंत आपण अकरा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. पैकी एक छोटा विसंब आहे तेरा वर्षाचा, सत्यजित सत्यजित म्हणून आहे तो तो लहान आहे, त्याला काही आपण अटक नाही केलेली. बाकी आपण दहा आरोपी अटक केलेले आहेत.
पहिल्या दिवशीच्या कारवाईपासून तर आता.
हो, पहिल्या दिवशीच्या कारवाईत आपण सविता थोरात, साक्षी थोरात, नंतर सदाशिव काकडे, कृष्णा नाटकर आणि धर्मराज नाटकर यांना पहिल्या दिवशी अटक केली. चौदा तारखेला आपण सतीश टेहरे याला अटक केली आणि त्याच्यानंतर आपण सोळा तारखेला मग किंवा सतराला पहाटे म्हणा डॉक्टर रोशन ठाकरे, अंबाई, तालुका सिल्लोड, नंतर गोपाल कळंत्रे, नारायण पंडित आणि संदीप काळे यांना अटक केलेली आहे.
अं, सर, अं, बाकी पोलीस ठाणे जे आहेत शहर हद्दीतले, त्या पद्धतीने आपला अजून काही तपास सुरू आहे का? आपल्याला तसं संशय आहे का?
हो, त्या त्या दृष्टीने आपला तपास चालू आहे. एक याला वाळूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्यांचा तपास सुरू आहे. तसंच बेगमपुरा पोलीस स्टेशनला सुद्धा एक तेवीसमध्ये गुन्हा दाखल आहे. त्या त्या गुन्ह्यात ही सविता थोरात परत साक्षी थोरात हे आरोपी होत्या. बेगमपूरच्या गुन्ह्यात साक्षी थोरात त्यावेळी अल्पवयीन असल्यामुळे तिला परीक्षा कारणास्तव बेल मिळाला होता, त्याच्यामुळे तिला त्यावेळी ते अटक नव्हते, आपल्याकडे तिला अटक केलेला आहे.
सिल्लोडमध्ये ज्या जागेवर आपण अं, छापा टाकला तिथे ते अर्भक पुरल्या जात होते किंवा फेकून दिल्या जात होते, तिथे एकच अर्भक आढळून आलं की नेहमी अशा घटना होत आहेत?
हो, त्यावेळी रात्रास आपल्याला थोडं पावसाचं वातावरण होतं, आपण एक असं जे ते आपण परत शोध शोध घ्यायला जाणार आहोत. अजून काय मिळालं नक्की आपण तपास करू.
म्हणजे आता हे धागे दोरे शोधण्याचं काम आपलं
हो, निश्चित सुरू आहे.
आपले नाव.
नवीन टेक्नॉलॉजीचं.
दिसतंय सर सगळं.
पडदा ओढून घ्या सर. लावून घ्या, लावून घ्या.
वर करून टाकतो.
अंधार व्हायला ना.
लाईट चालू करून.
आमचे लाईट बंद.
हा सर.
ओ मोबाईल. अरे सॉरी हा.
हॅलो, काय मी करतो परत कॉल करतो दोन मिनिट बस.
ते पेपरला जे आले काही अठरा ते वीस आरोपी वगैरे असे, मग ते कुठले? म्हणजे वाळूचे पकडून त्यांनी हे केले असतील.
हा मे बी दोन्ही मिळून त्यांनी हे केलं असलं. आपले तर अकरा आहेत, अजून आरोपींची संख्या वाढायची शक्यता नाकारता येत नाही.
ओके ओके ओके.
आपला तपास चालू आहे सध्या. नाही म्हणजे तपासाचा प्राथमिक अवस्था आहे. तपास खूप मोठा आहे, वास्ट आहे, त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे अजून आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.